नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात सर्वत्र महाराष्ट्र दिन साजरा होत असताना वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सकाळी साडेनऊ वाजता विदर्भ राज्य आंदोलन समिती कारंजा लाडच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला व संपूर्ण भारत देशामध्ये वेगळ्या राज्याची निर्मिती होत असताना विदर्भानेच काय घोडं मारलं असा सवाल करीत स्वतंत्र विदर्भाच्या घोषणा देत महाराष्ट्र दिनाचा निषेध केला. भारतीय कर्मचारी संघटनेच्या वतीने वाशिम जिल्हा अध्यक्ष श्री प्रमोद नवले यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष राजू अवताडे यांनी विदर्भात युवकांना रोजगार नाही, शेतकऱ्यांना बाजारभाव नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही असे अनेक प्रश्न असतानाही कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला विदर्भ स्वतंत्र राज्य हा जनतेच्या मनातील प्रश्न सरकार मार्गी का लावत नाही असा सवाल अवताडे यांनी आपल्या भाषणातून सरकारला केला. हे आंदोलन आजचे नसून हे आंदोलन स्वर्गीय जामुनराव धोटे, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, वामनराव चटप यांच्यापासून ही चळवळ आज चालू असून ही चळवळ कधीच थांबणार नाही जोपर्यंत विदर्भ वेगळा होणार नाही तोपर्यंत, असेही अवताडे यावेळी म्हणाले. यावेळी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष श्री राजू अवताडे, डॉक्टर रमेश चंदनशिवे, पत्रकार बंडूभाऊ इंगोले, विनोद कुमार गणवीर, प्रदीप वानखेडे, भारत भगत, मुन्नाभाई कामनवाले, महादेव शिंदे, प्रदीप अवताडे, अरविंद राठोड, अनिल कवळे, प्रदीप पट्टेबहादूर, परशुराम पवार, पुरुषोत्तम मनवर व बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते, असे आमचे कारंजा लाड प्रतिनिधी श्री शेषराव चव्हाण यांनी कळविले. धन्यवाद.
बरेच दिवसापासून चळवळ सुरू असून पूर्वी जामंतराव धोटे साहेबांनी चळवळ केली, त्यानंतर जोगेंद्र कवाडे आले, त्यानंतर वामनराव चटप त्यांनी धीमे गतीने मधून वेगळा छत्तीसगड करण्यात आलं, बिहारमधून तिकडे झारखंड वेगळं केलं, उत्तर प्रदेशामधून उत्तरांचल वेगळं झालं, आंध्र प्रदेशमधून इकडे तेलंगणा वेगळं झालं. जेव्हा विदर्भाचा प्रस्ताव ठेवला तर तेव्हा शिवसेनेने म्हणले जर आमचा मराठी भाषिक महाराष्ट्र तोडाल तर तुमचे सरकार पाडेल. म्हणजे यांना माहिती आहे विदर्भ जर वेगळा झाला तर पश्चिम महाराष्ट्रातील लोकांवर उपासमारीची वेळ येणार, साखर कारखाने, उद्योग कारखाने सगळे बंद पडणार. आपल्या विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर सौर ऊर्जा सुद्धा तयार होते, कारण सर्वात जास्त सूर्यप्रकाश आणि ऊन आपल्या विदर्भामध्ये तापत आहे. त्यामुळे वीज सुद्धा आपण शेतकऱ्याला मोफत देऊ शकतो. आमची सर्वांना विनंती आहे, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे नेतृत्व माजी आमदार.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. यवतमाळ जिल्हा दारव्हा तालुका येथे नुकतीच वकील संघ दोन हजार पंचवीस अध्यक्ष निवड प्रक्रिया पार पडली. प्राप्त माहितीनुसार ॲडव्होकेट गोपाल मधुकर ढाके यांची वकील संघाच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली असून सचिवपदी ॲडव्होकेट योगेश ठाकरे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अनुराग मोखाडे, सहसचिवपदी ॲडव्होकेट मंगेश कदम तर कोषाध्यक्ष ॲडव्होकेट नगमा शेख यांची निवड करण्यात आली असे. तसेच सदस्य म्हणून मोहम्मद जुनेद, मोहम्मद जावेद व ॲडव्होकेट रवी दुधे यांची विनाविरोध निवड करण्यात आली असून विशेष म्हणजे दारव्हा वकील संघ एकतेचा संदेश देत कुठलीही निवड प्रक्रिया न घेता बिनविरोध निवड करण्यात आली होती. यावेळी दारव्हा तालुक्यातील वकील संघाचे सर्व पदाधिकारी व वकिलांची उपस्थिती होती. धन्यवाद.